माहिती मी सभागृहात देण्याचा प्रयत्न केला की अजय पानवलकर पनवेलकर यांनी सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये सत्तावीस फेब्रुवारी संध्याकाळी चार वाजता एक तक्रार दिली आणि एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या व्हिडिओमध्ये अत्यंत अश्लील शब्दात महाराष्ट्रामध्ये जातीवाद प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फोफावेल, जाती जातीमध्ये वितुष्ट येईल अशा प्रकारचा तो व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये म्हटलंय की देवेंद्र फडणवीसला या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार. फडणवीस तू कितीही आर एस एसचा पुढचा शब्द बोलणार नाही, ती शिवी आहे. या देवेंद्र फडणवीस सारखे तीन मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू, अख्खे ब्राह्मण संपवून टाकू. जाती जातीमध्ये तेढ. पुढे तो म्हणतो की आमच्यावर काय गुन्हे नोंद करायचे ते करा, पण हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे आणि मराठेच राज्य करणार. असं बोलताना कुस्तीच्या पेहलवानासारखा तो मांडीवर थाप मारतो. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्रासाठी देव माणूस आहेत, त्यांच्याबद्दल ही एवढ्या खालच्या स्वरूपातली भाषा. आणि हा करणारा कोण आहे? तर हा करणारा योगेश सावंत हा बारामतीचा आहे. सगळे कनेक्शन बारामतीलाच कसे काय जातात? आणि जेव्हा चौकशी केली तर त्याच दिवशी संध्याकाळी त्या सिनियर पी आयला आमदार रोहित पवार यांचा फोन जातो. का केला रोहित पवारांनी फोन? फोन करण्याच्या पाठीमागचं कारण काय? की यांना सोडून द्या म्हणून. आणि पूर्ण माहिती घेतल्याच्या नंतर हा योगेश सावंत जो जाती जातीमध्ये तणाव निर्माण होईल अशा पद्धतीचे व्हिडिओ व्हायरल करतोय, तो योगेश सावंत हा शरदचंद्र पवार गटाचा पदाधिकारी आहे. आम्ही जे वारंवार सांगतोय ना की मराठ्यांना बदनाम करण्याचा जो षडयंत्राच्या षडयंत्र करून जो प्रयत्न होतोय, म्हणजे जरांगेंनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला मी पहिल्यापासून समर्थन केलं, पण जिथे मराठ्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाच्या पाठीमागे काही लोकांचा हात आहे. मागच्या काही काळात आपण पाहिलं असेल की जरांगे हे स्वतःच बोलत नाहीयेत, ते कोणाची तरी स्क्रिप्ट वाचतायत. तर कोण आहेत हे स्क्रिप्ट देणारे? माननीय शरदचंद्र पवार आहेत का? आमदार रोहित पवारचा काय संबंध? आमदार रोहित पवार त्या सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये फोन करतो कसा?
आज सभागृहामध्ये याची चौकशी करण्याची मागणी केली आणि माननीय अध्यक्षांनी सरकारला निर्देश दिलेत की या संपूर्ण प्रकरणामध्ये जिथे मराठ्यांना बदनाम करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न होतोय, मी स्वतः मराठा आहे, जेवढे मोर्चे झाले, आंदोलन झाले, कधीही त्याला गालबोट लागू दिलं नाही, पण जेव्हापासून ह्या आंदोलनाच्या पाठीमागे कोणीतरी याला चालवण्याचा प्रयत्न करतंय, कोणीतरी जरांगेंना स्क्रिप्ट देतंय, तर ते स्क्रिप्ट देणार आहे कोण? या योगेश सावंतनी अशा प्रकारचा व्हिडिओ व्हायरल केला, तो व्हिडिओ व्हायरल करायला लावणार आहे कोण? याची संपूर्ण चौकशी करण्याचे निर्देश माननीय अध्यक्षांनी दिलेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.